भारतीय जनता पक्षाच्या पंकजाताई मुंडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने घेतलेल्या सभेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यावरती मोठं टीकास्त्र सोडलं. त्यांनी जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तेव्हापासून राष्ट्रवादीला ग्रहण लागलं असल्याचं अस्पष्टपणे टोला लगावला. याबरोबरच अनेक विषयांवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय मुंडे यांना प्रश्न देखील उपस्थित केले आहेत. ऐकूयात काय म्हणाल्या पंकजाताई मुंडे.
रामभाऊ म्हणाले माझ्या आमच्याकडे विरोधी पक्ष नेते आहेत आणि बीड जिल्ह्याला विरोधी पक्ष नेते. चुकलंय थोडं आपलं, इथे विरोधी पक्ष नेते आहेत, तिथे पक्ष विरोधी नेते आहेत. आणि ते स्वतःच्या पक्षाचा वाटोळा करण्यासाठी त्या पक्षात गेलेले आहेत. कारण जेव्हापासून ते त्या पक्षात गेले त्या पक्षाचा एक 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 पिलर ढासळत चाललेला आहे. एक एक संस्था त्या पक्षाची संपत चाललेली आहे. आता आमच्या बीडचं बघा, बीडमध्ये आधी पाच आमदार होते राष्ट्रवादीचे, आता हे त्या पक्षात गेले, भाजपचे पाच आमदार झाले आणि राष्ट्रवादी पूर्ण रसातळाला गेली. आता या जिल्ह्याच्या राजकारणावर ते टिप्पणी करतात. सांगितलं सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, विरोधी पक्ष नेते नाही, पक्षविरोधी नेते म्हणत होते. त्यांनी सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, वडिलांनी इथे राहायचं आणि सुजय विखे पाटलांनी पुढे जायचं. म्हणलं तुम्ही काय केलं होतं, तुम्ही काय केलं होतं? भाजपची आमदारकी घेऊन सुरुंग पेरून स्वतःच्या वडिलाला राष्ट्रवादीत पाठवलं. अरे सुरुंग पेरून म्हणजे ब्लास्ट झाला तर आधी वडिलांची सुपारी, मग स्वतः आपला सेफ बसले. तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर देताना आरशात पहा, तुम्ही वडिलांना पुढे राष्ट्रवादीत पाठवून पराभवाचा सामना करायला लावून स्वतः मागल्या दाराने गेलात हे विसरू नका. सुजय विखे पाटलांचं हे चुकलं. आज सुजय विखे पाटील, तुम्ही सांगितलं की तुमचे आई वडील प्रचाराला येऊ शकत नाही, हे तुमचं दुःख तुम्ही सांगितलं. आता एकमेकांच्या मी सांगितलं यांचं कामच आहे, कुणाच्या घरात कुणाचा राहूच द्यायचं नाही. कर्डिले कर्डिले साहेबांना मोठा प्रश्न निर्माण करून ठेवला, पण तरी मला पूर्ण विश्वास आहे. आता मी सुजय विखेंना म्हणलं मांडीवर घ्या बरं त्यांना, कर्डिले साहेब विषयच मिटवून टाका. तिकडे मोनिका राजेंना उभं थोडं डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, तिथे म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघात तिकडून घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय. म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्यामुळे खासदार कोणी आपल्या हातातला आपल्या मुठीतला यावा, नाहीतर खासदार पडला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. सगळं असताना सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारली. हे वैयक्तिक एका घराण्याविषयीचा द्वेष आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आज माझी तशीच परिस्थिती, तिथं प्रीतमताईंची निवडणूक चालली आहे आणि तिथे आमचे भाऊ विचारतात की प्रीतमताईंची पात्रता काय निवडणूक लढवण्याची, इकडे सुजय विखेंची पात्रता. अरे इथे डॉक्टर दोन बाजूला शेजारी शेजारी दोन डॉक्टर खासदार म्हणजे तुमचे आरोग्याची चिंता नाही. पाथर्डी बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या आरोग्याची चिंता नाही. प्रीतम ताईंची पात्रता काय असा प्रश्न विचारतात आणि तुम्हाला दोन वाक्य बोलता येत नाही, त्या नेत्यांची पात्रता विचारावं वाटली नाही तुम्हाला? मला विचारलं लोकांनी, मला काही कुणावर टीका करायची नाही, मला कुणावर वैयक्तिक पातळीवर टीका करायची नाहीये, पण मला लोक मला त्यांना प्रश्न विचारला इंटरव्ह्यू मध्ये की रोहित पवार जे राम शिंदेच्या वाट्याला आलेत, बरोबर आहे का, आणि पार्थ पवार ह्यांच्यामध्ये कोण उत्कृष्ट नेता आहे असा प्रश्न आमच्या भावाला विचारला टीव्हीत. त्यांनी सांगितलं रोहित आणि पार्थ हे महत्वाचं नाही, पवार हे महत्वाचं आहे, पवार. अरे किती चमचेगिरी करणार आहे तुम्ही, किती चमचेगिरी करणार. स्वतः कुणाला सगळ्या परिवाराला उमेदवार दिले, पण इथे परिवारवाद आहे म्हणे सुजय विखेंचा, तिथे म्हणे घराणेशाही आहेत मुंडे साहेबां, बीड जिल्ह्यातली घराणेशाही संपवा. काय घराणेशाही आहे? वडील हयात नाहीयेत म्हणून एक मुलगी लोकसभेला उभी राहिली आणि वडिलांनी आदेश दिला समाजसेवेचा म्हणून दुसरी उभी राहिली. तुम्हाला तुमच्या पक्षातली घराणेशाही दिसत नाही, अर्धा डझन लोक तुमच्या पदावर आहेत आणि सगळ्या उमेदवाऱ्या घरात दिल्या, ती घराणेशाही नाही.